नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
परभणी जिल्ह्यामध्ये झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज सोळा डिसेंबर रोजी महाराष्ट्र बंद पुकारण्यात आले होते. त्या अनुषंगाने जिंतूर तालुकासुद्धा बंदला व्यापारीकडून मोठा प्रतिसाद मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळून मेन मार्केटमध्ये भीमसैनिकांनी मूक रॅली काढून जिंतूर तहसीलदार सरोदे यांना निवेदन देण्यात आले. पाहूया आपण नेमके महाराष्ट्र बंदचे कारण, भीमसैनिकांची खास मुलाखत. भारतीय संविधान रक्षक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली देत देण्यात आली. पाहूया आपण ही रिपोर्ट.
शूटिंग घेतेत ना अलीम, हा द्या ना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, निळ्या झेंड्याचा. जातीवादी सरकारचं करायचं काय? अरे, परभणीमध्ये लाठीचार्ज करणाऱ्या पोलिसांचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
शहीद सोमनाथ भाऊ, शहीद सोमनाथ भाऊ, शहीद सोमनाथ भाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
धन्यवाद. घ्या अलीमभाई, बाईट घ्या, कोणा कोणा घ्या.
तात्काळ माननीय जिल्हाधिकारी मा- मार्फत शासनाला कळवण्यात येईल. सर्वांनी शांततेने जे मोर्चा काढून निवेदन दिलेले त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
पुढील कार्यवाहीसाठी त्यांनी तो ते निवेदन स्वीक स्वीकारलेला आहे. जय भीम.
जिंतूरवासियातर्फे निषेध करतो आणि खरंच आम्ही लोकशाही बौद्ध अनुयायी कायद्याचा आमच्याच बापानं कायदा लिहिलेला आहे, त्या कायद्याच्या बंधनातच आम्ही राहून आम्ही आमचं आंदोलन असो की काही असो, निषेध असो, आम्ही व्यक्त करतो. आम्ही लोकशाही मार्गानेच आमचं आंदोलन सुरू होतं परभणीत सुद्धा आणि जिंतूरमध्ये सुद्धा, आणख्या परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा. पण आम्हाला माहीत नाही की कोण आले घुसखोर आणि त्यांनीही म्हणजे असं लाठीचार्ज केलं, हे केलं. आमचे मुलं नव्हते त्याच्यामध्ये, हे त्यांनी शोधावं. पण आमचे मुलं कारण की फ्रंटवर असतात, आमचे मुलं घोषणाबाजी करतात, म्हणून हे लोक आमच्या मुलांना जास्तीत जास्त म्हणजे छळण्याचा प्रयत्न करतात. संविधान आता आमचं साहजिकच आहे की संविधान आपलं सर्वांसाठी संविधान आहे, तर आम्ही संविधानावरच आम्ही संविधानावर आज आली तर आम्ही सर्व बौद्ध समाज रस्त्यावर उतरतो. त्यामुळे आम्ही भावनिक झालो, आमचा समाज, सर्व मुलं आमचे भावनिक झाले आणि रस्त्यावर उतरले. पण आम्ही लोकशाही मार्गानेच आमचं आंदोलन सुरू असताना या लोकांनी म्हणजे षडयंत्र रचून कोण पाठवले हे आम्हाला माहीत नाही. आम्हाला हे मुलं आमचे मुलं नव्हते, हे जे शिक्षण घेत असताना ते मुलगा फक्त त्याला काही आंदोलनात यायचं नव्हतं, फक्त त्यांनी शूटिंग वगैरे करत होता एरियात, का कोणावर पण अन्याय होत असला तर शूटिंग करू शकतो, कोणी करू शकतो, पण त्याच्यावर अन्याय होत असताना म्हणजे त्यांना काहीही दोष नसताना ते विद्यार्थी असताना तो काय ते आंदोलक नव्हता की काही नव्हता, त्याच्यावर कारवाई केली आणि त्याला काल म्हणजे त्याला कोठडीमध्ये टाकलं आणि ते काल त्याचा मृत्यू झाला. याबाबत शासनाने कठोरात कठोर कारवाई करावी आणि जे प्रशासन म्हणजे जे पोलीसवाले जबाबदार आहेत त्यांना कठोरात कठोर कारवाई करून त्यांना शिक्षा द्यावी, कारण की आम्ही लोकशाही मार्गानेच आमचे आंदोलन करत आलेलो आहोत आतापर्यंत. आणि त्यांना त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना पन्नास लाखाची मदत द्यावी आणि ते मानवते महिलांना सुद्धा दहा लाखाची मदत द्यावी अशी मी शासनाला मागणी करते तहसीलदार मार्फत. जय भीम.
मित्रांनो, आम्ही सातत्यानं सांगतो की आपल्याला जो न्याय आहे ना, संघटित झाल्याशिवाय न्याय मिळत नाही. परभणीचं जे काही प्रकरण आहे, तो जो सोमनाथ आहे, सोमनाथचं मृत्यू जो आहे पोलीसच्या पी सी आरमध्ये झालेला आहे. त्या पोलिसांनी अमानुष मारहाण करून तिथे जे काही महिला व बालक आहेत त्यांना घरात घुसून मारलेलं आहे. तर आमची शासनाला फक्त एवढीच डिमांड आहे की याची योग्य चौकशी होऊन त्या सोमनाथला योग्य न्याय मिळावा. आणि कसं आहे की जीवन जगत असताना माणसं खूप काही करतात, पण सोमनाथ जो आहे, सोमनाथ हा चळवळीसाठी त्याने आपला प्राण दिलेला आहे. चळवळीसाठी त्यानं प्राण दिलेला आहे की सोमनाथचं जे काम आहे की माणसानं काम असं करावं की काम कुछ ऐसा किया जाए की मरने के बाद भी लोग शमशान में ढूंढने चले आए. असं काम हे सोमनाथनं केलेलं आहे. या चळवळीमध्ये असे लोक येतात जातात, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सातत्यानं आपल्याला जो काही अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराची अंमलबजावणी आपण सातत्यानं करायला पाहिजे. या ठिकाणी आमच्या सर्व जिंतूर वासियाच्या वतीने फक्त एवढीच शासनाला मागणी आहे, माननीय तहसीलदार साहेब यांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना, की तो जो मुलगा तर गेलेला आहे पण त्याच्या घराची जी काही आर्थिक परिस्थिती खूप बिकट आहे आणि गेल्याच्या नंतर जो करता पुरुष आहे त्याच्या पाठीमागं काय काय खस्ता खावा लागतं कुटुंबालाच माहीत आहे. म्हणून शासनानं त्या सूर्यवंशी याच्या कुटुंबाला पन्नास लाखाची आर्थिक मदत कर करावी व त्याच्या घरामधील जी काही एक व्यक्ती आहे ही शासकीय नोकरीला देण्याचा प्रयत्न करावा. हे असे प्रकरणं घडत राहतात. मी माझ्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण शांततेच्या मार्गाने आपण हा जो काही बंद आहे हा पाळलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे काम आहे ना हे सूर्यासारखं आहे. सूर्याला कोणी झाकायचा प्रयत्न करायलाच नाही पाहिजे. जर हात लावला तर ते हात जळतात. म्हणून त्या लोकांनी जे काही केलं ना त्याचे हात जळालेत. आपण त्या सूर्याच्या प्रकाशामध्ये हात जळून घेता कामा नये, एवढी सर्वांना मी विनंती करतो. आपला बंद जो आहे हा शांततेच्या मार्गाने करावा, कारण हे जे अनुचित प्रकार हे आपल्यावर त्याचे दुष्परिणाम होतात. शासनाला माझी विनंती आहे आपल्या तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून की आम्हा सर्वांना बहुजनांना न्याय मिळावा. धन्यवाद.
जी काय मारहाण झाली त्या मारहाणीमध्ये आमचा जो भीमसैनिक होता सोमेश सूर्यवंशी हा पोली पोलीस कस्टडीमध्ये असताना त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याबद्दल जिंतूरच्या वतीने आम्ही प्रथम श्रद्धांजली अर्पण करतो. काल सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांनी महाराष्ट्र बंदचं आवाहन केलं. त्या आवाहनानुसार आज जिंतूरला सुद्धा सर्व भीमसैनिक रस्त्यावर उतरून जिंतूरसुद्धा बंद केलं. आदरणीय जिंतूरचे पी आय पोलीस निरीक्षक साहेब तसेच माननीय तहसीलदार साहेब तसेच आमचे व्यापारी बंधू यांनी आम्हाला सर्वांनी सहकार्य केलं. त्याबद्दल सर्वांचे आम्ही आभार आभारी आहोत आणि आंदोलन इथं स्टॉप करीत आहोत. आम्ही तर कमीत कमी पाच वाजेपर्यंत राहायला पाहिजे, कारण एक भीमसैनिकाचा मृत्यू झालेला आहे, त्यामुळं आम्हाला तेवढं सहकार्य व्यापाऱ्यांनी करायला पाहिजे.
आणि अंत्यविधी राहिलेला आहे. त्यांचा अंत्यविधी होईपर्यंत.